Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आघाडी बिघाडी होणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला दारुण पराभव पत्करावा लागला. आताही येत्या 2 ते 3 महिन्यात महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती तसंच नगरपालिकांच्या निवडणुका आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस हे स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रितपणे लढल्या तर आपल्याला तोटा होईल आणि स्वतंत्रपणे स्वबळावर लढलो तर अनेक ठिकाणी आपले उमेदवार विजयी होतील असं प्रत्येक पक्षाला वाटू लागलंय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये फूट पडेल आणि स्थानिक स्वराज्य संस्था स्वबळावर लढल्या जातील असं सध्या तरी चित्र आहे. Maharashtra मंत्रिमंडळाचा तिढा कायम. दिल्लीमधून मोदी शहांच्या भेटीनंतरच मंत्र्यांची नावं निश्चित होणार. हिवाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होणं अवघड. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणी 2 पोलीस अधिकाऱ्यांचं करण्यात आलं निलंबन. 2035 पर्यंत भारत संशोधन करण्यासाठी भारतीय अंतराळ स्थानक बांधणार, विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंग यांची माहिती. 18 डिसेंबरपर्यंत राज्यात राहणार थंडीची लाट. Solapur आत देखील थंडी वाढली. IIT Delhi भारतात क्रमांक 1 वर तर जागतिक स्तरावर 171व्या स्थानी.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX, निवडीला वाव योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
सातारा इथं 5 लाखांची लाच घेताना जिल्हा व सत्र न्यायाधीश धनंजय निकम यांच्यासह तिघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलं.
पुणे जिल्ह्यातील 53 दरडप्रवण गावात विविध विकासकामं करण्याचा मार्ग मोकळा झालाय. भूस्खलन आणि दरडी कोसळण्याचा धोका असलेल्या या गावांमध्ये तातडीनं उपाययोजना करण्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून एकूण 200 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. परभणीत भारतीय संविधानाची तोडफोड करणाऱ्या हल्लेखोरांना 24 तासात अटक न केल्यास त्यांचे परिणाम भोगावे लागतील, प्रकाश आंबेडकरांचा इशारा. आंदोलन चिघळल्यानं जमावबंदीचे आदेश. गरिबांना मोफत धान्य किती दिवस देणार, त्यांना पुरेसा रोजगार उपलब्ध करून देण्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, मोफत धान्य वाटपावर सर्वोच्च न्यायालयाचे ताशेरे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या प्रमुख पदावरून मंगेश चिवटे यांना हटवत रामेश्वर नाईक यांची केली नियुक्ती.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
सभापतींना हटवण्यावरून राज्यसभेत गोंधळ, सलग दुसऱ्या दिवशी सभागृहाचं कामकाज स्थगित. इंडिया आघाडीच्या खासदारांनी संसद परिसरात सत्ताधाऱ्यांना तिरंगा ध्वज आणि गुलाबाचं पुष्प देत केलं अनोखे निषेध आंदोलन. सीरिया देश बंडखोरांच्या ताब्यात, 75 भारतीयांचं यशस्वी स्थलांतर. लवकरच सर्व भारतीय नागरिक सुरक्षितपणे मायदेशी परतणार. खोट्या गुन्ह्यात अडकवून खंडणी उकळल्याप्रकरणी माजी पोलीस महासंचालक संजय पांडेंच्या अडचणीत वाढ. उद्या ठाणे गुन्हे शाखा करणार चौकशी. कुर्ला बस अपघात प्रकरणात नवीन खुलासा. चालकानं ब्रेकऐवजी एक्सिलरेटर दाबला अन गेला 7 जणांचा बळी, पोलिसांचा दावा. दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि आम आदमी पक्ष यांच्यातील मतभेद पुन्हा समोर. आगामी दिल्ली विधानसभा निवडणूक आप स्वबळावर लढवणार, अरविंद केजरीवाल यांची घोषणा.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
ईव्हीएममध्ये छेडछाड केल्याप्रकरणी इंडिया आघाडी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार. उद्या इंडिया आघाडीचे नेते एकत्रितपणे ईव्हीएम विरोधात याचिका दाखल करणार.
वकील उज्ज्वल निकम म्हणाले, ईव्हीएमवर आरोप करणाऱ्यांकडे कुठलाही कायदेशीर आधार नाही, त्यामुळे सामान्य जनतेची दिशाभूल करणं योग्य नाही. भारताच्या नौदल सामर्थ्यात आणखी एक वाढ. रशियानं भारताला सुपूर्द केली INS Tushil ही शक्तिशाली युद्धनौका. बाहुबली चित्रपटाचा रेकॉर्ड तोडून अल्लू अर्जुनचा पुष्पा 2 चित्रपटानं 6 दिवसात जमवला 1000 कोटी रुपयांचा गल्ला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.